स्वामी भक्तांचा ठामपा आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या. अखेर घोडबंदर रोडवरील स्वामी समर्थ मठावरील कारवाईला स्थगिती. आनंदनगर येथे म्हाडाच्या भूखंडावर स्वामी समर्थांचा मठ उभारण्यात आलेला आहे. सुमारे एकोणीस वर्षापासून या मठात स्वामी भक्तांचा वावर आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून हा मठ जमीनदोस्त करून तेथे उद्यान उभारण्याचा प्रयत्न केला जात आहे. मागील आठवड्यात हा मठ जमीनदोस्त करण्यासाठी महानगरपालिकेचे कर्मचारी गेले होते. त्यावेळेस मनोज प्रधान यांनी मठात जाऊन अधिकाऱ्यांना परत पाठवले होते. शिवाय अविनाश जाधव यांनी मठाला भेट देऊन स्वामी भक्त म्हणून आपण कारवाई विरोधात उभे ठाकणार असल्याचे जाहीर केले होते. दरम्यान परिवहन मंत्री तथा स्थानिक आमदार पालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याची माहिती स्वामी भक्तांना मिळताच मनोज प्रधान आणि अविनाश जाधव यांच्यासह जवळपास तीनशे ते चारशे स्वामी भक्तांनी पालिकेवर धडक दिली. पालिका आयुक्तांनी भेट द्यावी यासाठी दालनाबाहेरच स्वामी नामाचा जप सुरू केला. अखेरीस आयुक्त आणि स्वामी भक्तांमध्ये झालेल्या चर्चेत कारवाईला स्थगिती देण्याचे आश्वासन देण्यात आले. दरम्यान याबाबत मनोज प्रधान यांनी सांगितले की स्वामींच्या कृपेमुळे आयुक्तांनी मठावरील कारवाई स्थगित केली आहे. मात्र मठाची ही जागा मठाच्या नावे कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शिवाय मठ जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केल्यास जन आंदोलन उभे करू असा इशाराही दिला. तर अविनाश जाधव यांनी प्रताप सरनाईक यांनी आपला हट्ट सोडावा, स्वामींचा रोष पदरात पाडून घेऊ नये असे म्हटले. ठाणे महानगरपालिकेच्या कार्यालयात दोन ते तीन तास स्वामीनामाचा जयघोष दुमदुमत होता. सततचा सुरू असलेल्या स्वामीनामाच्या जपामुळे महानगरपालिका आता शुद्ध झाली असून तिला पवित्र मंदिराचे रूप प्राप्त झाले आहे. आता या महापालिका रूपी मंदिरामध्ये जो कोणी चुकीचे काम करेल किंवा भ्रष्टाचार करेल त्याला स्वामी सोडणार नाहीत अशी चर्चा ठाण्यात नागरिकांमध्ये जोरदार सुरू झाली आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.